सोलापूर शहरासह जिल्ह्यातील तब्बल बारा सेतू सुविधा केंद्र वर्षभरापासून बंद आहेत. दररोज हजारो नागरिकांना महा ई सेवा केंद्र चालकांकडून लयलूट चालू असून प्रशासन सुस्त, मंत्री मस्त तर जनता त्रस्त आहे. लोकप्रतिनिधींसह जिल्हाधिकाऱ्यांचे दुर्लक्ष होत आहे. सोलापूर जिल्ह्याचे मिनी मंत्रालय असलेल्या सोलापूर शहरासह जिल्ह्यातील तब्बल बारा सेतू सुविधा केंद्र वर्षभरापासून बंद असून जिल्ह्यातील अनेक नागरिकांना विविध समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. सोलापूर जिल्ह्यात सुरू असलेली सेतू सुविधा केंद्र गेल्या एकतीस मार्च दोन हजार तेवीस रोजी संपली असून सोलापूर जिल्ह्यातील तब्बल अडतीस लाख नागरिकांना गेल्या दीड वर्षांपासून महा ई सेवा केंद्राचा आसरा घ्यावा लागत आहे. सदरचे महा ई सेवा केंद्र चालक मनमानी कारभार करून जनतेची लयलूट करत आहेत. याबाबत जिल्ह्यातील एकाही लोकप्रतिनिधींनी आवाज उठवला नाही. या सोलापूर शहर जिल्ह्यात तब्बल अडतीस लाख लोकसंख्या असून दरवर्षी हजारो विद्यार्थी दहावी बारावीच्या परीक्षा उत्तीर्ण होतात. यावेळी सेतू सुविधा केंद्रात एकाच छताखाली मिळणारी सर्व दाखले महा ई सेवा केंद्रात जाऊन अव्वाच्या सव्वा पैसे देऊन काढून दिले जातात. त्यामुळे आपल्या पाल्यांना शैक्षणिक सवलती मिळण्यासाठी पालकांना नाकी नऊ येतात. म्हणून त्यांना लागणाऱ्या सर्व दाखले अर्थात जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, नॉन क्रिमिलेअर यासह प्रतिज्ञापत्र आणि संजय गांधी निराधार योजना उत्पन्न व श्रावणबाळ योजना उत्पन्न दाखला, महिला नॉन क्रिमिलेअर व सेंट्रल ओबीसी दाखला यांच्यासह केंद्र आणि राज्य सरकारच्या या विविध शासकीय योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी लागणारी सर्व कागदपत्रांची पूर्तता सेतू कार्यालयात होत होती. परंतु गेल्या दीड वर्षांपासून जिल्ह्यातील सेतू सुविधा केंद्राची निविदा संपल्याने सेतू सुविधा केंद्र वर्षभरापासून बंद आहे. सोलापूर शहरासह जिल्ह्यातील विविध शासकीय सेवा पुरवणारी केंद्रे, महा ई सेवा, आपले सरकार सेवा केंद्र, सी एस सी अशी अनेक सेवा केंद्रे यांच्यामार्फत नागरिकांची होणारी आर्थिक लूट, नागरिकांना दिला जाणारा मानसिक त्रास व शासकीय नियमांचे उल्लंघन करून शासनाने संबंधितांवर कारवाई करण्यात यावी, तसेच सोलापूर शहर जिल्ह्यातील सर्व सेतू सुविधा केंद्रे तात्काळ चालू करण्यात यावीत अशी अपेक्षा सोलापूर शहर जिल्ह्यातील नागरिकांनी व्यक्त केली आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.